हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सगळे? मस्त आणि मजेतच असाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल मेहंदीचा, म्हणजे अंड्याचा वापर आपल्या केसांना आपण कशा प्रकारे करू शकतो, तो व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघितला असेल आणि तुम्हाला आवडला सुद्धा असेल आणि त्याचा रिझल्ट सुद्धा खूप सुंदर आहे आणि मी स्वतः अनुभवलेला आहे, हे पण तुम्हाला माहितीच आहे. हे बघा, खूप सुंदर कलर आलेला आहे आणि केस अजून सुद्धा बघा परत धुतले सुद्धा नाहीत आणखीन, तरी सुद्धा खूप जास्त सुळसुळीत झालेले आहेत. मेहंदीमुळे केसांना एक नॅचरली कंडिशनिंग होते, शाईन येते आणि केस आपले एकदम हेल्दी आणि कलर होतो महत्त्वाचं म्हणजे. तर मेहंदीचं हे महत्त्वाचं काम तर झालेलं आहे. त्यांना ऑइलिंग करायची खूप गरज असते आणि सगळ्यात महत्त्वाचं की हेअर रिग्रोथ किंवा हेअरफॉल कंट्रोलमध्ये आणायचं असेल ना, तर आपण जे डेली कोणतं तेल लावतो त्यापेक्षा आपण काही DIY करतोय किंवा काही केसांना मजबूत करणारे किंवा हेअरफॉल थांबवणारे काही घटक असतील आणि ते आपण जर तेलामध्ये ॲड करून जर लावले तर त्याचा नक्कीच फायदा होतो. आज आपण जे तेल बघणार आहोत ना, याचे खूप जास्त चांगले फायदे आहेत. म्हणजे केस वाढीसाठी तर मदत होतेच, प्लस केसांचं जे हेल्थ आहे किंवा केसांची मुळं सुद्धा खूप छान प्रकारे बळकट होतात. खूप सारे उपयोग आहेत ह्याचे, म्हणजे खूप जास्त वेळ न घालवता आपण याची प्रोसेस तर बघणारच आहोत, पण त्या अगोदर याच्यामध्ये आपण कुठले घटक यूज केलेले आहेत ते बघणार आहोत शकतो. म्हणजे प्रत्येकाचे इन्ग्रेडियंट्स जरी वेगळे असले ना तरी त्याचा रिझल्ट हा पॉझिटिव्हच असतो, आपल्या केसांसाठी चांगला असतो. आणि हे आलटून पालटून आपल्याला म्हणजे प्रत्येक वेळी वेगळे घटक यूज करायचे आहेत, जेणेकरून की प्रत्येकाचे चांगले फायदे आपल्या केसांना मिळावेत यासाठी. तर बघूयात या व्हिडिओमध्ये आपण कुठले घटक वापरले आहेत. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी आवळा, त्याच्यानंतर कोरफड वापरलेली आहे, जे की आता म्हणजे अजून दुसरे जे व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत ना त्याच्यामध्ये वापरलेले नव्हते. तर आवळा सुद्धा मी आता कट करून घेतलेला आहे आणि कोरफड सुद्धा मी बघा ते डॉट डॉट वाली जी कोरफड आहे धुवून छान स्वच्छ करून त्यामधील जो पिवळा घटक आहे तो निघाल्यानंतर त्याच्या साईडचे जे कडा असतात ना त्या कट करून घ्यायच्या आणि मग त्याचे तुकडे केलेले आहेत. कलौंजी आणि मेथीचे दाणे सुद्धा मी एक एक चमचा घेतलेले आहे किंवा एक एक दीड दीड चमचा. त्यानंतर बघा या ठिकाणी आपण जास्वंदीची पाने आणि विशेष म्हणजे जास्वंदीची फुले भरपूर प्रमाणात घेतलेली आहेत. तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, जास्वंदीच्या फुलांमुळे आपले केस खूप जास्त सळसळीत होतात, हेल्दी होतात, केसांना नरिशमेंट भेटते किंवा वाढण्यासाठी सुद्धा मदत होतात, नॅचरली काळे व्हायला मदत होतात. म्हणजे जास्वंदीच्या फुलांचे आपल्या केसांसाठी भरपूर प्रमाणात फायदे आहेत आणि ते तुम्हाला तर माहीतच असेल आता, म्हणजे खूप म्हणजे त्याच्या रिलेटेड बोलण्याची काहीच गरज नाही.
तर बघा, मला जास्वंदीची फुलं खूप जास्त प्रमाणात भेटली, त्याच्यामुळे मी जास्त टाकत आहे. असं नाहीच की म्हणजे एवढीच टाकावी तेवढीच टाकावी, जेवढे आपल्याला भेटतायत आणि त्याचा फायदाच होतो खूप. यावेळेसचं जे तेल आहे ना ते खूप असं छान बनलंय. खूप जास्त फुलं आहेत म्हणून मी पानं कमी घेतलेली असं अजिबात नाही. का तर जास्वंदीच्या फुलामध्ये आणि पानांमध्ये सुद्धा आपल्या केसांसाठी होणारे फायदेच आहेत, म्हणून मी त्याची पाने सुद्धा घेतलेली आहेत. आणि दुसरे घटक तर तुम्ही बघितलेलेच आहेत. आता यानंतर मी या ठिकाणी तुळशीची पाने टाकत आहे या तेलामध्ये. आता तुम्ही म्हणाल की तुळशीची पाने कस काय, तुम्ही तूप ज्यावेळेस बनत येतं ना त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये तुळशीची पानं टाकतो. बघा, तुळस एवढी औषधी आहे की आपलं तूप एकदम प्युअर बनवण्यासाठी किंवा जास्त काळ टिकण्यासाठी मदत होते. तसंच ज्यावेळेस आवळा आणि तुळस आपण एकत्र केसांना लावतो त्यावेळेस नॅचरली म्हणजे जे ग्रे हेअर झालेले असतात ना ते नॅचरली काळे होण्यासाठी मदत होते. अजून सुद्धा त्याचे दुसरे फायदे आहेत. तर यासाठी मी तुळस टाकलेली आहे. तुम्हाला जर तरी विश्वास नसेल आणि तुम्हाला वाटत नसेल की म्हणजे नाही टाकायचं तर तुम्ही स्किप करू शकता तुळशीची पानं आणि त्याऐवजी तुम्ही कढीपत्ता घेऊ शकता. या ठिकाणी मी कढीपत्ता घेतलेला नाही, कारण की कढीपत्त्याचं जे तेल आहे ते माझं मागच्या वेळेस वापरून झालेलं होतं. मी परत तुम्हाला तेच सांगेल की मी असं ठराविक दिवसानंतर वेगळे घटक घेऊन तेल बनवते आणि मग त्याचं कंटिन्यू करते, म्हणजेच की सगळ्या घटकांचा माझ्या केसांना फायदा होईल यासाठी. तर बघा, मागच्या वेळेस मी कढीपत्त्याचं जास्वंदीचं तेल बनवलेलं होतं आणि त्याचे सुद्धा ते सुद्धा खूप छानच होतं. पण यावेळेस मला हे अशा प्रकारे बनवायचं होतं. यावेळेस एक्स्ट्रा आवळा आणि मी कोरफड ॲड केलेली आहे आणि ते खूप छान पद्धतीने त्याचे रिझल्ट आहे. कोरफड घेतलेली आहे, ते पूर्णपणे वाटून घेतलेली आहे विशेषतः म्हणजे जेणेकरून कोरफडीचा सुद्धा आतला गर जो आहे आणि त्याचबरोबर त्याची साल सुद्धा तेलामध्ये छान फ्राय होईल आणि त्याचे जे मेन घटक आहेत ना ते आपल्या तेलामध्ये ॲब्झॉर्ब होतील. घटक घेतलेले आहेत. तुम्हाला अजून दुसऱ्या याच्यामध्ये घटक ॲड करायचे असेल ना तर तुम्ही करू शकता, जसं की ब्राह्मीची पानं म्हणा किंवा माक्याची पानं घेऊ शकता तुम्ही. त्याचबरोबर ज्या मेथ्या मी इथे कोरड्या वापरल्या आहेत त्या तुम्ही भिजवून वापरू शकता. त्याचबरोबर कढीपत्ता मी नाही टाकला तरी तुम्ही याच्यामध्ये कढीपत्ता टाकू शकता, म्हणजे याच्यामध्ये रिप्लेसमेंट होऊ शकते. यातील काही घटक कमी होऊ शकतात, जसं की आता तुमच्याकडे जर एखादा घटक यामधील नसेल ना तरी सुद्धा आपण तेल करू शकतो. मी तर म्हणेल की आपल्याला एक जरी घटक भेटला, म्हणजे फक्त जास्वंदीची फुलं भेटली किंवा फक्त कोरफड आहे, फक्त मेथ्या तुम्ही भिजायला टाकलेल्या आहेत किंवा फक्त कढीपत्ता आहे, म्हणजे एक एक जरी घटक असला ना तर तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला आता ऑइलिंग करायचं आहे ना तर फक्त जेवढं तेल आपल्याला हवंय ना तेवढ्या तेलामध्येच तुम्ही तो घटक ठेवायचा आणि छान थोडंसं एक त्याला त्याचा अंश त्याच्यामध्ये उतरेपर्यंत ठेवायचं आणि ते तेल थंड म्हणजे कोमट झाल्यानंतर तुम्ही ऑइलिंग करू शकता. म्हणजे फक्त एक घटक जरी असला ना तरी सुद्धा आपण त्याचा वापर असा करू शकतो. आता आपल्याला प्रोसेस करायची आहे. तर बघा, शक्यतो जे पण आपण DIY तेल करतो ते हे लोखंडी कढईतच असावं, नसेल तर तुम्ही दुसरी वापरू शकता, पण लोखंडी कढईमध्येच करायचं. का तर ते तुम्हाला मेहंदी लावताना सुद्धा सांगितलं आहे, कारण मेहंदी सुद्धा आपण कढईमध्येच भिजत ठेवतो. त्याचबरोबर बघा, या ठिकाणी मी कोकोनट ऑइल घेतलेलं आहे. तुम्हाला जे आवडेल ते, म्हणजे तुम्ही जे लावता ते कुणी वेगळं म्हणजे तिळाचं तेल तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी पूर्ण 200 ml तेल जे आहे हे पूर्ण मी एक बॉटल जी आहे ना त्याचं बनवलेलं आहे. आता याच्या तुलनेत फुलं थोडीशी जास्त आहेत. मी तुम्हाला परत ते सांगते की फुलं खूप जास्त मला भेटली, फ्रेश होती. नशिबाने जवळच आमच्या बागेत खूप जास्त फुलं आहेत, त्याच्यामुळे मला त्याचा खूप जास्त फायदा होतो. जेव्हा पण मला लागतं त्यावेळेस मी जाऊन पटकन घेऊन येते आणि असं मस्त तेल बनवून ठेवत असते. आणि सगळे घटक थोडे जरी असले आणि फक्त ही जास्वंदीची फुलं जेवढी जास्त असतील ना तर तेवढं आपलं तेल हे एकदम हेल्दी बनतं आणि केसांना विशेष म्हणजे रिग्रोथ होण्यासाठी आणि फॉल कंट्रोल होण्यासाठी ना खूप जास्त मदत होते. त्यामुळे बघा दोन पाटी भरून मी फुलं वापरलेली आहेत. कढई अगोदर छान तापून घ्यायची, म्हणजे कढई तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल ॲड करणार आहोत आणि 200 ग्रॅम तेल मी वापरलेलं आहे पूर्णपणे. आणि आता बघा काय केलेलं आहे तर दुसरे घटक मी मिक्सरमधून वाटून घेतलेले आहेत, कारण की जर आवळा आपण असाच टाकला किंवा कोरफड सुद्धा अशीच टाकली तर ज्यावेळेस आपण फुलं टाकू किंवा छोटे छोटे दुसरे घटक टाकू तर ते पटकन जळून जातील, करपतील आणि याचा जो मेन अंश असेल तो उतरणार नाही. यासाठी ते पूर्णपणे घटक मी वाटून घेतलेले आहेत, फक्त फुलं मी वाटलेली नाहीत. कारण की तुम्हाला माहिती आहे का, ज्यावेळेस जास्वंदीची फुलं आपण पटकन तेलात टाकतो ना ते एकदम पटकन म्हणजे फ्राय होतात आणि त्याचं मेन घटक असतील म्हणा किंवा त्याचा जो अंश असतो ते तेलामध्ये पटकन उतरतो. तर यासाठी जास्वंदीची फुलं आपल्याला सर्वात शेवटी टाकायची आहे. हे मिश्रण छान प्रकारे एक 30 ते 40% छान फ्राय होईल तोपर्यंत आपण फुलं टाकणार नाहीत, नंतर टाकणार आहोत. बघा त्याच्यामध्ये तुम्हाला कळत असेल ना ते छान टाकलेल्यातलं मॉइश्चर थोडंसं कमी झाले आणि थोडंसं छान फ्राय सुद्धा झालेत आणि त्याच्यानंतर मग आपण फुलं टाकणार आहोत. आता बघा तेल कमी आणि फुलं जास्त तुम्हाला असं वाटेल, पण छान चमच्याने प्रेस करून ते त्याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स करायचे आहे. विशेष शेवटी तर लो मीडियम वरतीच ठेवायचं आहे आणि चमच्याने छान हलवत हलवत ते मिक्स करायचं, म्हणजे खालच्या साईडने जास्त करपू नये किंवा फुलांचा सगळा जो मेन अंश आहे ना तो तेलामध्ये उतरला पाहिजे यासाठी. तर अशी ही प्रोसेस असते. 15 ते 20 मिनिट जातात, आरामात जातात आणि तेल असं मस्त तयार होतं. त्याचा तुम्ही कलर सुद्धा बघू शकता, असं ग्रीनिश याचा लुक आलेला आहे. बघा थोडंसं ना थिक बनतं, जसं ग्लिसरीन असतं आणि असं मऊ लागतं हाताला. कोरफडीमुळे या तेलामध्ये थोडासा वेगळा टच येतो आणि तो खूप छान असतो आपल्या केसांसाठी. तर ही प्रोसेस आहे पूर्णपणे छान. ज्यावेळेस तुम्हाला आता वाटतं की याच्यामध्ये काही बबल येत नाही, पूर्ण मॉइश्चर संपलेलं आहे आणि तेल आपलं बनून एकदम रेडी आहे, लगेच गाळायची काहीच गरज नाही. तसंच ते झाकून ठेवायचं, म्हणजे पूर्ण जे घटकांचा फ्लेवर आहे आणि पूर्णपणे त्याचा स्मेल सुद्धा आहे ना तो तसाच त्याच्यामध्ये थंड होऊ द्यायचा, तो त्या तेलामध्ये तो तसाच उतरू द्यायचा. यासाठी कडेवरती फक्त झाकण ठेवायचं आणि परत तुम्ही रात्रभर ठेवू शकता. ते थंड झाल्यानंतर आपल्याला छान ते गाळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला तेल गाळण्याची प्रोसेस जी आहे ना ती बघा, मी सांगेल की वस्त्र गाळ करायचं जास्त करून, कारण की ज्यावेळेस आपण गाळणीने गाळतो ना त्यावेळेस त्याच्यामध्ये छोटे छोटे कण येतात आणि ज्यावेळेस आपण छान असं कॉटनच्या कपड्याने गाळतो ना त्यावेळेस ते प्युअरिटी जास्त असते, खूप प्युअर बनतं आणि त्याच्यामध्ये असा काळा अंश वगैरे काहीच येत नाही. जे शेवटीचं जे तेल आहे ना ते थोडंसं दुसऱ्या तुम्ही वाटीमध्ये काढू शकता आणि ते लगेच यूज करू शकता किंवा पहिले 1 ते 2 वेळेला जे यूज करणार आहे ना त्याच्यासाठी करू शकता. म्हणजे काय तर आपण आता जे मेन तेल काढलेलं आहे ते खूप दिवसांसाठी आपण टिकवू शकतो, 2-3 महिन्यांपर्यंत म्हटलं तरी ते आरामात चालतं आणि खूप छान राहतं सुद्धा. असं बघा याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे तर कॅस्टर ऑइल, आता मी 200 ग्रॅम तेलमध्ये बघा 2 चमचे मी कॅस्टर ऑइल टाकलेलं आहे, 2 ते 2.5 चमचे मी ऑलिव्ह ऑइल टाकलेलं आहे. आता कॅस्टर ऑइलचे फायदे बघा, कॅस्टर ऑइलमुळे ना केसांना खूप छान नरिशमेंट भेटते आणि केस वाढायला मदत होते. खूप कॅस्टर ऑइलचे फायदे आहेत. आपण सेपरेट कॅस्टर ऑइल कधीच लावत नाही, जास्त चिकट आहे त्यामुळे, पण हे खूप औषधी तेल आहे, यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं. ऑलिव्ह ऑइलचे तर तुम्हाला फायदे माहीतच आहेत, ते सुद्धा तेवढंच त्याचे सुद्धा फायदे आहेत आणि खूप हेल्दी तेल आहे ते, त्याच्यामुळे आपल्याला ते थोड्याफार प्रमाणामध्ये ॲड करायचं आहे, नसेल तर चालेल, मिक्स करून घ्यायचं आणि एखाद्या काचेच्या कंटेनरमध्येच तुम्ही जास्त ठेवा किंवा घट्ट ज्याचं टोपण असेल ना अशा याच्यामध्ये ठेवायचं. आणि हे तेल रेडी झालेलं आहे, तुम्ही 2 ते 3 महिने सुद्धा स्टोअर करू शकता आणि जेवढं होईल तेवढं लवकर संपवलं तरी सुद्धा काहीच नाही. आणि ज्यावेळेस आपल्याला केस धुवायचे आहेत त्याच्या आधी 2 ते 3 तास किंवा रात्री सुद्धा तुम्ही छान ऑइलिंग करून तुम्ही तर बघा अशा प्रकारे हे छान असं तेल तयार झालेलं आहे आणि माझा वैयक्तिक अनुभव जे मी यूज केलेला आहे तेच तुमच्यापर्यंत पोच केलेलं आहे. तुम्ही सुद्धा तयार करा, याच्यामुळे केस तुमचे छान निरोगी तर होतीलच, प्लस स्कॅल्प सुद्धा निरोगी होईल, मुळं बळकट होतील, छान सुळसुळीत होतील केस, रिग्रोथ होईल, हेअरफॉल कंट्रोलमध्ये येईल, खूप साऱ्या समस्या याच्यापासून कमी होणार आहेत आणि कंटिन्यू लावायचं आहे. अजून मी ते सांगेल परत की DIY ज्यावेळेस आपण करतो या गोष्टी आपल्याला थोड्याशा रेग्युलर कराव्या लागतात. फक्त असं नाही की 1-2 वेळा लावला आणि मग नाही का मग माझे नाही थांबले केस थांबले नाही, एवढं फक्त तेलानेच नाही, त्याबरोबर तुम्हाला दुसऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा मी सांगेलच. हेअर पॅक कसे बनवायचे किंवा ते कसे लावायचे त्याची पण त्याचे फायदे काय आहेत ते पण आपण पुढे बघणारच आहोत. त्याचबरोबर मेहंदीचं तर तुम्हाला सांगितलेलंच आहे, म्हणजे प्रत्येक गोष्ट या गोष्टी रेग्युलर मी करते आणि याची काळजी पण घेते, तर मग केस आपले खरंच छानच राहतात आणि पूर्ण एवढे डॅमेज होत नाहीत. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला ना भरपूर प्रमाणात आणि चांगला आहार घ्यायचा आहे, खूप जास्त पाणी प्यायचं आहे आणि हसतमुख आणि एकदम स्ट्रेस फ्री राहायचं आहे, त्याच्यामुळे सुद्धा फरक पडतो. आपलं मानसिक स्थिती कशी आहे यानुसार सुद्धा. हा व्हिडिओ मी इथं संपवते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. नेक्स्ट व्हिडिओ बघूयात आपण मी कोणता घेऊन येते. मी अजून काही सांगत नाही तुम्हाला म्हणजे कुठल्या घटकावरती बनवणार आहे ते, पण नक्कीच भेटेल तुम्हाला. चला तर मग.